अरे पाडेल, बोर्ड खाली पडले. सुटी कोण आहे आता? तू का शेपटी फुलवली एवढी? कोण आहे का बाबू? गोल्डन खूप हैराण झालाय आणि तरी गरमी कमी आहे, म्हणजे थोडीफार आहे. सुटी बघा पाठी फिरतीये तिकडे, ती बाहेर होती ती आताच आता गेली आहे आणि खूप गरमी होती आहे. आता परत गरमी वाटायला लागली आहे, पण ही दोघं जरा भरपूर एन्जॉय करतायत. है ना बाबू? हा वाट बघतोय. सगळी गेलीत कुठे, है ना? सगळी कुठे कुठे गेली. सुटी तिथे पडली आहे, तिला आता ना बाहेरून आली मगाशी आणि तिथे थोडीशी मस्ती केलं आणि आता ती दमल्याबरोबर ती तिथे आता पडली आहे थोडा वेळ. तिला कसं ते फरशीवरती चांगलं वाटतं ना, जरा गार लागते फरशी, त्याच्यामुळे मग ती थोडा वेळ पडून राहणार. हा इकडे बसले, हा पण गरमीने हैराण झाला आहे आता. मगाशी झोपला होता, आता झोपून चांगला उठलाय तो. बघा गोलू पण आलाय आता, गोलू पण आहे तिथे. गोलू माझ्यासोबत झोपलेला, सुटी पण झोपलेली. हा इकडे बाहेर होता झोपलेला. कसं करतोय? हा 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 हा. ए काय घेऊन आलायस? घरात नाही जायचं, इकडे दे. गोल्डन, गोल्डन चल जाऊया आपण फिरायला, चल. गोल्डी ते टाक, ते टाक, ते नको आपल्याला. या या बाबू या, चल जाऊया फिरून येऊया. हा फिलू फिलू जाऊया, फिलू फिलू. हे झावळ बिवळ नको, झावळ बिवळ कशाला बघा. याला जर गोड बोललं का ह्याची कारनामे सुरू होतात. चंपा बघ काय करतीये, झाडू पाडलं ना चंपेने. असं काय? मी जाऊ गोल्डू? ए गोल्डू, मुंग्या होत्या ना? काय ग चंपू? ए चंपी चल ये. चावली ना मुंगी, कुठेही काही पकडायचं असतं. चंपे चालले इकडे बघायला, तर गोल्डन तिच्या पाठीने उगाच. कोण आहे, कोण आहे तिथे? चंपे कोण आहे? सुटी पण आली आता माझ्या पाठून. कोण मांजर बिंजर असेल, चल ये. कंटाळा आला बिचारे दुपारपासून. सुटी काय आलं? ये आलं. आता जरा ऊन कमी झालंय ना, आता ही बाहेर पडली आहेत, नाहीतर ऊन जास्त असलं की त्यांना ऊन सहन नाही ना होत आणि सवय पण नाही आहे उन्हाची, त्याच्यामुळे ती जरा दुपारी आराम केला नाही आणि आता फिरताय. आता चंप्या काय बघतोस, काय बघतेय तिथे काय माहिती, तिला कसला वास येतोय ते. हा आमचा कार्टून आहे, गेला. ए गोल्डू, गेला गेला. स्वीटी, तू काय बघतीयस? स्वीटी, ए बाई, काय बघतीयस तू? आणि ही बघतीये, ती बघतीये. कोण आहे खाली आतमध्ये? कोण आहे ग? तिला मारशील उगाच वेळ चंपीला. तो तिकडे लोळतोय बघा कसा गेला पुढे. गोल्डन ये, तुला मी वाल देतीये. ए गोल्डू, इकडे वालीची वेल आहे. कुठं गेली ती वाल? आता धरलेलं आहे. इकडे वरती येते बघा, ते तिथे वाली आहेत. भाजीला पाणी नाही वाटत, हे झाले. वांग्याची पण झाड आहेत तिथे, फुलं आलंय. वांगे आहे, मिरची आहे, लाल माठ आहे. हे काय बघतात दोघं जण काय माहिती. सुटी बाई, तू इकडे चंपी चल. तो आला कार्टून आता काहीतरी घेऊन आलाय. मगाशी तेच उचललेलं आणि आता पण तेच आहे. काय सांगते चंपी, मला काही कळत नाही. अरे पाडेल, बोर्ड खाली पडलं. कोण आहे स्वीटी? कोण आहे आता? तू का शेपटी फुलवली एवढी? कोण आहे का बाबू? बोलण्याला काय फरकच नसतो. चल चल तू. शेपटी बघा किती फुलवलं नाही ती, अशी फुलवणार काय फुलोरी पोरगी. चल स्वीटी चल, उगाच कुठं. चंपी चल. चंपी ऐकणार नाही. तिचा ॲक्च्युली पाय दुखतोय तरी पण ती वरती आमच्यासोबत माळावरती आली आणि आता पण काय काय शोधत बसली आहे तिथे. ते सांगून ऐकत नाही. चंपी चल. स्वीटी, तो गोल्डन आधीच घाबरून बघा तिकडे राहिला गेटकडे. स्वीटी चल बाबू तू चल. हिला काय सांगायचं आहे ते भाषा मला कळत नाही. काय बघितलंस तू? बघितलं स्वीटी तू? कोण होतं? कळलं तुला कोणते? नाही कळलं? ते अजून बघतच आहे चंपी. गोल्डन आमचा काय उपयोगाचा नाही. कोण असलं तरी पण तो बघणार पण नाही लक्ष, तो वाटेल लागेल. ए बाबू चल तू.
चल ये तू, चल. तू आला गोल्डन. हा आता आलाय कार्टून. मगाशी का गेलास तू, पळालास? कार्टून नुसती काय करते, लपून राहिली याच्यात. चल स्वीटी, चल घरात चल ये. चला सगळेच चला, तुम्ही उगाच कुठेतरी फिरत बसतो. बघा लोळतोय बघा कसा तो. गारठा आहे ना याच्या मुळात, तुला जागा तरी पुरते ती. हे कार्टून नाक ब माती लावली सगळी. गोल्डन आंघोळ घालायला झाली तुला आता. चंपी काय अजून तिकडेच बघतीये.